मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. विधानसभा रणधुमाळी अंतिम टप्प्यात असून 20 तारखेला मतदान होणार आहे. त्यानिमित्ताने सातपूर पोलीस स्टेशनच्या वतीने सातपूर या गावामध्ये विविध ठिकाणी पेट्रोलिंग करण्यात आलं व नागरिकांच्या गाड्या, फोर व्हीलर या तपासण्यात आल्या. त्यातील काही महत्त्वाचे व्हिडिओ आपण सार्थक न्यूजच्या माध्यमातून पाहणार आहोत.
मागे मागे पाठीमागे दादा. भाऊ, थोडं पाठीमागे दादा. सेट. विधानसभा इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहर सातपूर पोलिसांच्या माध्यमातून स्टॉप अँड सर्च कारवाई करण्यात येत आहे. त्यामध्ये टू व्हीलर्स, बॅग्स, डॉक्युमेंट वगैरे चेक करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये 20 होमगार्ड आहेत आणि दोन पोलीस कर्मचारी आहे अशी माहिती मिळाली आहे. मागे मागे पाठीमागे दादा. भाऊ, थोडं पाठीमागे दादा. सेट.
सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक.